नमस्कार सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Pratibhas home and lifestyle. आणि आजची सुरुवात होते आपल्या अंगणापासून. आणि अंगणामध्ये तुम्हाला पाणी दिसत असेल तर हे पावसाचं पाणी नसून हे थंडीतलं जे दव पडतं सकाळचं ते आहे. आणि इथे खूप थंडी आहे. आणि अशी दवात भिजलेली सकाळ बघायला तर खूप छान वाटते, प्रसन्न वाटते, पण ती आपल्या घरातलं काम करायला तेवढीच मागे खेचत असते, कारण हातपाय सगळे आखडून जातात. आणि पहाटे जवळजवळ एक सहा वाजल्यापासून मी जागी आहे. माझं वर्कआउट आणि सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. तर मी सकाळी उठलं की गरम पाणी घेते, तर ते घेऊन झालंय. आणि आता इथे आहे मनूचा सकाळचा डबा. तर त्या डब्याला मी देतेय इथे आज पास्ता. आज त्यांचं जसं आपण म्हणतो चीट मील, तसं चीट मील आहे. रेग्युलर फूड न देता काहीतरी वेगळं द्यायचं असतं, पण वन पॉट मील द्यायचं आहे. म्हणजे आपण चमच्याने किंवा असं पटपट खाऊ शकू असं, कारण रेसेस कमी असते आज. मग त्याच्यामुळे मी इथे पास्ता करतेय. नेहमी वेगवेगळे प्रकार मी करत असते. काही आपले भारतीय असतात थोडंसं ट्विस्ट देऊन, तर कधीही असे पास्ता वगैरे प्रकार असतात. तर इथे झटपट पास्ता करते मी, त्यात फार काही रॉकेट सायन्स लावत नाही. आपला कांदा, मिरची, आलं, लसूण परतायचं छानपैकी. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये माझ्याकडे जे काही सॉस अवेलेबल आहेत घरामध्ये ते मी घालते. जसं की टोमॅटो सॉस आहे, त्याच्यानंतर माझ्याकडे एक सोया सॉस आहे, त्याच्यानंतर शेजवान सॉस आहे. जे काही सॉस माझ्याकडे आहे ते थोडे थोडे घालायचे. आणि इथे पास्ता मसाला मी जो दाखवला तर तो थोडासाच घालते, थोडाफार स्पायसी असतो तो. मग म्हणून इतकं काही तिखट खात नाही म्हणून थोडासाच घातला. आणि मिरची पण आहेच सोबत, म्हणून हे पटकन एकदम हाय फ्लेमवर करायचे आहेत या गोष्टी. सगळं हाताशी हवं, नाहीतर आपण गॅस चालू ठेवायचा आणि मग शोधत बसायचं, असं नाही करून चालत. हाय फ्लेमवर पटापट परतून घेते. आणि त्याच्यानंतर त्याच्यात मी घातलाय उकडलेला आणि त्याच्यानंतर थंड पाण्याखाली धरलाय तो, म्हणजे तो चिकटत नाही. आणि तो त्याच्यात ॲड केलाय. थोडंसं मीठ घालायचं की आपला पास्ता एकदम रेडी होतो डब्यात भरण्यासाठी. इथे मणू येऊन बघून गेलाय काय करते मी डब्यासाठी, आणि तो त्याचा आवडतो, त्याचा फार काही बघावं लागत नाही. मुलं लवकर इंडिपेंडंट झाली, स्वावलंबी झालीत असं म्हणेन मी. मला फार अगदी त्यांचं करावं लागत नाही. आता दोघांचे डबे भरून झाले आहेत. एक एक मी फ्रूटमध्ये बोर दिलंय, दोन बर्बॉन आणि पास्ता असा दिलाय. त्याच्यापैकी जे काही त्यांना संपवायचं असेल ते संपवून घेतील. मोस्टली डबे संपलेलेच असतात, एखाद दुसरं बोरच संपवण्याची शक्यता कमी आहे, कारण आताच्या मुलांना बोरं खाणं का आवडत नाही मला खरंच कळत नाही. आमच्या वेळी आम्ही क्रेझी होतो बोरांसाठी. विकत घेणं मला आठवत नाही कधी घेतली असतील. आम्ही झाडाचीच पाडून खात असायचो. धुणं वगैरे तर नाहीच ती. आता हे सगळं वॉश वगैरे आपण छान करतो, हायजीन करतो, मग खातो. पण नाही, आम्ही पेरू काय, चिंचा, बोरं, कैऱ्या अशाच झाडावरनं उतरून खायचो. त्याच्यामध्ये काय धूळ असेल काय, कधीच या गोष्टीचा विचार केलेला नाही. असो, पिढी दर पिढी पुढे फरक पडत जातो. पण तरीही या मुलांना मी जे गावरान खाणं आपलं आहे ते मी नक्की देते. टेस्ट तर करून बघू देत, आपण नाही दिला तर ती मुलं कसं खाणार आहेत. आणि बोरं ही अशी गोष्ट आहे की खूप कमी वेळासाठी मिळते पण पौष्टिक असते. तर तुमच्या इथे मिळत असेल तर नक्की मुलांना चाखायला द्या. आणि इथे दोघं म्हणून मुलं शाळेत गेली आहेत. त्यानंतर मी डबा भरते आमच्या दिरांचा म्हणजे अण्णाचा. तर इथे त्यासाठी त्यांना कढी हवी होती. बरेच दिवस परवा म्हणत होते कढी खाल्लेली नाही आहे. मग कमी आंबट ताकाची कढी आहे ही. त्याच्यानंतर टोमॅटोची चटणी, भात आणि चपात्या. तर हा झाला त्यांचा सकाळचा डबा. खूप घाई झाली होती त्याच्यामुळे मी पटपट डबा भरते. अजून आमच्या दुपारच्या जेवणाच्या आणि ह्यांच्या डब्याच्या पोळ्या व्हायच्या आहेत, म्हणून मी पोळपाटावरच डबा भरते पटपट. तर तसं काही मनावर घेऊ नका, घाई असताना तुम्ही खूप स्वच्छता करत बसू शकत नाही. ओटा सकाळी स्वच्छच असतो, पण त्यानंतर मात्र तो सगळा स्वयंपाक केला मग मेसी होतो. आणि आत्ता वाजले सकाळचे सव्वा आठ. आणि साधारण साडेआठच्या दरम्यान आम्ही दोघं जण आमचा चहा घेतोय, कारण हे पण उशिरा उठलेले आहेत. मुलांच्या काही व्हॅन येतात दारापर्यंत, त्यामुळे त्यांना सोडायला जावं लागत नाही. ते आपापल्या शाळेत जातात. इथे मात्र सकाळच्या चहाला खूपच उशीर झाला. साधारण साडेसातपर्यंत हा चहा होतो.
फक्त आत्ता मात्र जरा लेट झाला आहे. मिल्क टी सकाळचा हवाच, तर त्याच्याशिवाय आमचा दिवस सुरू होत नाही असं म्हणेन मी. इथे थोडेसे मी आट्याची बिस्किटं घेतलेली आहेत. तर होल व्हीट फ्लोर जे आटा जो असतो त्याची मी बिस्किटं खाते कणकेची. आणि इथे आज देवाची सगळी भांडी धुवायची आहेत, तर माझी आवरून झालेलं आहे. स्वच्छता वगैरे सगळी झाली, ती काही मी रेकॉर्ड केली नाही, खूप फास्टमध्ये झालं आहे सगळं. आणि आंघोळ झाली आणि इथे मी आता देवाची सगळी भांडी घासतेय. इथे ह्यासाठी एक ट्रिक मी तुम्हाला दाखवते. मगाशी मी विनेगर घेतलंय साधारण दोन चमचे, त्यात आपलं रेग्युलर मीठ घालायचं आणि त्याने तांब्या पितळेची जी काही तुमच्याकडे भांडी असतील, शिवाय चांदीची, तर ती घासायची. अक्षरशः मिरॅकलसारखी दोन सेकंदात ही भांडी स्वच्छ होतात. पितांबरीने कधी कधी हात काळे पडतात, ड्राय पडतात किंवा खूप मी या गोष्टी ट्राय करून बघितल्यात. आमसूल आहे, चिंच आहे, त्याच्यानंतर आंबट पदार्थ जो काही आहे किंवा त्याने ताकाने पण कोणी घासतं भांडी, त्या सगळ्यांपेक्षा मला विनेगर आणि मीठ हे दोन्ही एकत्र केलेली ट्रिक खूप आवडते. अगदीच तेलकट असेल समई वगैरे तर गरम पाण्याने घासा फक्त, म्हणजे धुवायला गरम पाणी घ्या एवढंच आहे, बाकी काहीही ह्याच्यात ॲड करायचं नाही. मी आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी ट्राय केल्या त्या सगळ्यांपेक्षा मला ही ट्रिक आवडलेली आहे. तुम्हीही घरी ट्राय करा. आणि आपली तांबे पितळेची भांडी जर स्वच्छ करायची असेल तर खूप स्वच्छ निघतात. माझ्याकडे ही वर्षानुवर्षाची भांडी आहेत, नवीन भांडी नाही आहेत ही, आणि तरीही ही एवढी लख्ख होत आहेत. खरंच मला हे वाटतं की आमच्या आई होत्या, म्हणजे आमच्या सासूबाई होत्या तेव्हा मला हे का नाही ट्रिक कळली, कारण त्यांना भांडी लख्ख लागायची आणि काहीही केलं तरी ती इतकी लख्ख निघायची नाही, एखादा डाग राहायचा किंवा काय, मग त्याच्यावर आपण सासूरवाशी काही म्हणजे करू नाही शकत. पण तेव्हा हे खरं ट्रिक माहिती पाहिजे होती. तेव्हा विनेगर पण मला माहिती नव्हतं. माझ्या बहिणीच्या घरी गेले असताना एकदा फ्रीजमधले मी बाटली काढून प्यायले आणि मग ज्या उलट्या केल्या असतील त्याचं नाव ते, कारण फ्रीजमध्ये असं काहीही बाटली भरलेलं असतं हेच मला माहिती नव्हतं. मग तेव्हा मला कळलं हे असं विनेगर असतं. आता व्हाईट विनेगर माझ्या घरी नेहमी असतं आणि शक्यतो आपण पनीर करतो त्याच्यासाठी सुद्धा हे यूज केलं जातं. माझ्याकडे मात्र मी पनीर रेअरमध्ये बनवते, मोस्टली विकतच आणलेलं असतं, घरी पण केलं जातं, पण ते लिंबापासून केलं जातं, कारण लिंबू आमच्या घरची असतात त्याच्यामुळे. आणि आपण आता डायरेक्ट आलो आहे दुपारी, आणि दुपारी हे मी करतेय ते आवळ्याचं कँडी बनवतीये. ह्याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे मी ह्याचं काय रेसिपी बनवली होती हे तुमच्या लक्षात येईल. तर आवळा कँडीसाठी जी काही प्रोसेस आहे ती बरेच चार पाच दिवस चालत असते. तर ते काय काय केलंय हे बघण्यासाठी तुम्हाला मी वर लिंक देईन, तिथं जाऊन तुम्ही नक्की बघा, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित प्रोसेस लक्षात येईल. आणि इथे हे मी सुकवतीये.
जवळजवळ आता आजचा पहिला दिवस आहे. तर रोज मी हे टेरेसवर ठेवणार आणि घरी घेऊन येणार संध्याकाळी, परत दुसऱ्या दिवशी ठेवेल. असं जवळजवळ तीन चार दिवस ठेवल्यावर हे पूर्ण ड्राय होतील, मग आपण ते खायला वापरू शकतो. आणि त्याच्यापासून हे जे पाणी निघालं होतं तर त्याच्यात मी साधं पाणी थोडंसं मिक्स केलंय आणि त्याचं मी आवळ्याचं सरबत बनवून पितीये. हे पण खूप पौष्टिक असतं, पाणी टाकून देण्याची काहीच गरज नाहीये. आणि आता आपण आलो आमच्या टेरेसवर. इथं खरंच मी खूप रेअरमध्ये येते, कारण आम्ही खाली राहतो आणि मग एवढं तीन मजले चढून कोण टेरेसवर येणार, कधी कधीच येते अक्षरशः. आणि इथे अळू लावलेत काही लोकांनी, दुर्वा आहे, त्याच्यानंतर गवती चहा आहे. म्हणजे कोणाच्या कुंडात हे मला खरंच माहिती नाही, आम्ही पण इथे नवीनच राहायला आलेलो आहोत. पण आहेत बऱ्याच जणांना हौस असते. आमच्याकडे ही हौस आम्ही अंगणात भागवतो मागच्या, पण इथे मात्र लोकांनी टाकलेल्या आहेत गोधड्या वगैरे, कपडे वाळवायला खरंच छान जागा आहे. पण आम्हाला नाही गरज लागत त्याची, त्याच्यामुळे आम्ही टेरेसवर येतच नाही. एक श्राद्ध पक्षात येणं होतं कावळ्याला जेवण ठेवण्यासाठी. आणि हे आता मी आलेले आहे.
ती महादेवनगरला पुढे जाते ती लाईन.
अय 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 ते लांबून कर.
I I I तेवढं कळतं. ती कबूतर आहेत.
नखांड उचलते ना ते.
थांबतेच आहे मी इथे थोडा वेळ. थोडं थोडं ड्राय झालं की मग झाकून जायचं. थोडं थांब.
आता इथून मी निघते आणि डायरेक्ट आपण भेटूयात दुसऱ्या दिवशी, कारण दुसऱ्या दिवशी यांना सुट्टी होती आणि आम्ही जाणार आहोत डी मार्टला. महिन्याचा किराणा पहिल्या आठवड्यात मी भरून घेते, म्हणजे महिन्याभर काही बघावं लागत नाही. नेहमीच डी मार्टहून किराणा भरते असं नाही, ग्राहक पेठेत पण आम्ही जातो. ग्राहक पेठेत चांगला किराणा मिळतो. आणि एक वैशिष्ट्य आहे, डी मार्टला अर्धा किलोच्या कमी वस्तू मिळत नाहीत, शक्यतो सगळ्या अर्धा किलोच्याच मिळतात. ग्राहक पेठेत मात्र पाव पाव किलोच्या किंवा छोट्या छोट्या पॅकेटमध्ये अवेलेबल असतात. तर त्याच्यासमोर एक खूप छान उसाचा रस मिळतो, तर तो आम्ही दोघं घेतोय आणि मग आम्ही निघणार पुढे. तर हे आहे डीमार्ट आणि पुण्यात बऱ्याच ठिकाणी डीमार्ट आहेत.
आम्ही आलो डीमार्टला.
आपल्या जवळचं जे आहे ते तुम्ही बघू शकता. सगळ्या ठिकाणी सेमच वस्तू मिळतात, त्यात काही फार वेगळं असं नाही आहे.
अभिरुची गोकुळ आणि सई खरेदी. हे बघा दिसतंय का?
आणि हा आमचा किराणा माल अगदीच थोडा आहे, कारण आम्ही मोस्टली किराणा माल हा भरलेला आहे मागच्या महिन्यात, दोन महिन्याचा एकत्र भरले म्हणजे असतो.
महाग नाही केली तरी डीमार्टचं बिल जास्त आलं.
मग दर महिन्यात इतकं ओझं कॅरी करावं लागत नाही. यावेळी फक्त तेल संपलं होतं ते घेतलंय आणि काही ज्या डीमार्टच्याच वस्तू आहेत त्या घेतलेल्या आहेत, जसे की कलरफुल कप आहेत किंवा एक तवा मी घेतला आहे यावेळी आप्याचा. आप्पे माझ्याकडे बरीच महिने झाले आता केलेले नाही, कारण तवा माझ्याकडे नव्हता. मग त्याची पण रेसिपी मी शेअर करेन तुमच्याशी. आणि हा आपला छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि अजून तुम्हाला ह्याच्यात काय बघायला मिळेल तेही सांगा. मी माझ्या दोन मुलांना सांभाळून, घर सांभाळून जॉब करते आणि शिवाय हे यूट्यूबचं सुद्धा मी चालू केलेलं आहे. तर हे सगळं सांभाळून एक दिवसाआड माझे व्हिडिओ टाकायचा प्रयत्न असतो, तर त्याला तुम्ही समजून घ्याल आणि सपोर्ट कराल अशी आशा आहे. तर आवडलं असेल यातलं काहीही कंटेंट तर प्लीज कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.